शिरूरच्या आंबेगाव जुन्नर परिसरामध्ये सध्या बटाटा उत्पादक शेतकऱ्यांची बटाटा काढणीसाठी लगबग सुरू आहे. यंदा बटाट्याचं चांगलं उत्पादन निघत असून शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा होणार आहे असा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. तसंच सध्या बटाट्याचे बाजारभाव देखील चांगले असल्याचं सांगत शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
पाचशे ते सहाशे कट्टे निघतील आता चालू याच्यात आणि इकरी चाळीस पन्नास हजार रुपये खर्च आलाय आणि एक रुपयाला दोन रुपये राहतील असा अंदाज आहे.
निम्म्याला निम्मा नफा होईल.
हा, निम्म्याला निम्मा नफा राहील. आणि मजूर आहेत आज पंचवीस तीस मजूर आहेत बटाटे काढायला.
मजुरीचा खर्च जाता निम्मा नफा होईल.
हा, मजुरीचा खर्च आता निम्मा नफा होईल. बटाटा बी चांगला पिकलेला आहे, वातावरण चांगले आहे, मालही भरपूर निघलाय, काय अडचण नाही काही.
येवल्यातील मका उत्पादक शेतकऱ्यांनी शासकीय मका खरेदी केंद्राकडे पाठ फिरवलेली आहे. शासकीय केंद्रात मक्याचा हमी भाव हा दोन हजार दोनशे पंचवीस रुपये इतका आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बाहेरच्या बाजारात दोन हजार तीनशे पन्नास इतका भाव मिळतोय. त्यामध्ये शासकीय मका खरेदी दरम्यान शेतकऱ्यांना अनेक जाचक अटींना देखील सामोरं जावं लागतंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाहेरच्या खासगी व्यापाऱ्यांकडे मका विक्रीला पसंती दर्शवलेली आहे.
आपले येवला केंद्रावर शासनाचे अ, किमान आधारभूत योजनेअंतर्गत अ, शेतकऱ्यांची ऑनलाईन मका नोंदणी सुरू आहे, परंतु अ, कोणीही शेतकरी आपल्याकडे येत नाहीये. त्याचे कारण अ, बाहेर व्यापाऱ्याकडे भाव आपल्यापेक्षा जास्त असल्या कारणाने आपल्याकडे शेतकरी येत नाही आणि शेतकरी बाहेर व्यापाऱ्याचा भाव बावीसशे पन्नास ते चोवीसशे असल्या कारणाने शेतकऱ्यांनी आपल्याकडे पाठ फिरवला आहे. आपला शासनाचा हमी भाव बावीसशे पंचवीस आहे आणि शासनाने जर हमी भावात अ, वाढ केली तर शेतकरी आपल्याकडे येऊ शकतो, ही शासनाला विनंती आहे.
याच्या मागचं कारण असं आहे की इथं संघामध्ये बावीसशे पंचवीस रुपये हा यांचा हमी भाव आहे आणि बाहेर मका आहे ना बावीसशे तर पंचवीस पंचवीसशे पर्यंत मका जाती, बावीसशे तर पंचवीस रुपये आणि वरून कागदपत्राचा कुटाणा नाही, वरून तिथं रोख पैसे. मग आम्हाला फक्त एवढंच म्हणणं आहे की सरकारने भाव वाढवून द्यावे. त्याच्यामुळे मी इथं न विकता डायरेक्ट बाहेर सोयाबीन विकणार, मका विकणार आहे.
या ठिकाणी शेतकऱ्याला सर्व कागदपत्र द्यावं लागतात, त्याच्या शिवाय पेमेंट यांचं अं, लवकर मिळत नाही आणि खाजगी ठिकाणी आज बावीसशे ते पंचवीसशे मका विकत आहे, मग त्या ठिकाणी रोख स्वरूपात पैसा मिळतो, त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मका विक्रीला नेणार आहे, म्हणून या ठिकाणी पाठ फिरवली आम्ही.
येवल्यातल्या एका शेतकऱ्यानं दोन एकरात चार पिकांची लागवड केली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला लाखोंचा नफा झालेला आहे, तर वेळ आणि पाण्याची देखील बचत झाली आहे. कृषी खात्याच्या मार्गदर्शनाखाली आंतरपीक पद्धतीचा अवलंब करत शेतकऱ्याने हा प्रयोग केलेला आहे आणि या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
येवला तालुक्यातील नगरसूल हा उत्तर पूर्व भाग आहे आणि या ठिकाणी नेहमीच पावसाचं प्रमाण कमी असतं, म्हणून येथील शेतकऱ्याने आंतरपीक पद्धत अवलंब करत तूर, मूग, भुईमूग आणि कांद्याचं रोप एकाच वेळी घेण्याचा अ, पराक्रम केलेला आहे आणि यातून त्यांना तीन लाखाचं अपेक्षित उत्पन्न हे मिळणार आहे. आंतरपीक पद्धतीचा नेमका फायदा काय आणि आंतरपीक पद्धतीमुळे पाण्याची, वेळेची कशी बचत झाली हे जाणून घेण्यासाठी आपण आज अ, किशोर जाधव या शेतकऱ्याच्या बांधावरती आलेलो आहोत. मला सांगा, नेमकी ही आंतरपीक पद्धत आपण घेतलेली आहे, या आंतरपीक पद्धतीमुळे आपल्याला काय फायदा झाला?
अ, मी दोन एकरात अ, एकाच वेळीस तूर, अ, मूग, भुईमूग आणि रोप बी केलेले आहे. त्या रोपामध्ये मी माझं पाच एकर लागण करून मी पन्नास हजार रुपयाचं रोप विकलेले आहेत. आणि भुईमुग भुईमुग मला एकरी मला आठ ते नऊ क्विंटल आवरेज दिलेलं आहे. म्हणजे मला एका एकरात मला अ, अ, तिथं मला पन्नास हजार रुपये ते एक भेटलेले आहे. आणि भुईमुग राहिलेला भुईमुग आणि अ, मूग मुगामध्ये पन्नास हजार रुपये आणि भुईमुगामध्ये पन्नास हजार रुपये असं मिळून मला ते एक दीड दे एक दीड लाखाचं उत्पन्न ते भेटलेलं आहे. आणि राहिलेलं मी बारा फुटावर तूर केलेलं आहे. आंतरपीक म्हणून मी प्रत्येक अ, आंतरपीक हे प्र भुईमुग, मूग हे केलेलं आहे. आणि राहिलेलं उत्पन्न माझं तूर आहे. ते तुरीचं उत्पन्न मला अ, आ- आ- असं असं वाटतं या तुरीचं उत्पन्न मला कमीत कमी अ, दीड एक दीड लाखापर्यंत मला अ, भेटायला पाहिजे.
या आंतरपीक घेण्यासाठी तुम्हाला अ, दोन एकरसाठी आंतरपीक जे घेतले यासाठी तुम्हाला खर्च किती आला आणि पाण्याची आणि वेळेची कशी बचत झाली?
एक अ, एकरी मला ते दहा ते बारा हजार रुपये खर्च आलेला आहे आणि मला सर्व अपेक्षित आहे हे उत्पन्न मला तीन साडेतीन लाखापर्यंत भेटायला पाहिजे.
Sudarshan Khillare, Zee media, Yeola.
हिंगोलीमध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हळद पिकाची लागवड केली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण असल्यामुळे हळद पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये आणखी वाढ झालेली आहे. देहूगाव परिसरात पोषक वातावरण असल्यानं कांदा लागवडीला वेग आलाय. कांदा लागवड करण्यात शेतकरी व्यस्त झालेत. एका एकरात पन्नास किलोच्या दोनशे पन्नास ते तीनशे पिशव्या कांदा निघतोय, तर कांद्याला चांगला हमी भाव द्यावा अशी मागणी आता कांदा उत्पादक करू लागलेत. भात उत्पादक शेतकऱ्यांना शासनानं प्रति हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करण्याची मुदत होती, मात्र ही मुदत वाढवण्यात आली असून पंधरा डिसेंबरपर्यंत मुदत वाढ देण्यात आली आहे. फेंगल चक्रीवादळामुळे जिल्ह्यातील कमाल तापमानात वाढ झाल्याने थंडीचं प्रमाण ओसरलंय. दिवसभर ढगाळ वातावरणामुळे गहू, हरभरा, कांदा पिकावर रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना पिकांची काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे औषध फवारणीचा अर्ज देखील.
Zee Chowis Taas.